तापी पाटबंधारे विकास महामंडळ जळगावमध्ये शेततळे व इतर कामात कोट्यावधी रुपयांचा गैरप्रकार करणाऱ्या कार्यकारी अभियंता श्री गोकुळ श्रावण महाजन व त्यांच्या सहकाऱ्यांवर कोणतीही कारवाई होत नसल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून भ्रष्टाचाऱ्यांचा सन्मान हाच अधिकाऱ्यांचा मान हे अभिनव आंदोलन करण्यात आलं आहे. अधीक्षक अभियंता जळगाव पाटबंधारे प्रकल्प मंडळ यांच्या कार्यालयाबाहेर दुपारी 4 वाजता उद्या दाखल गुन्हा, आम्ही भ्रष्टाचार करू पुन्हा असे घोषवाक्य लिहिलेल्या अभियंत्यांच्या प्रतिकात्मक खुर्चीला पुष्पहार अर्पण व उदबत्ती लावण्यात येऊन शेततळे कामात गैरप्रकार करणाऱ्या अभियंत्याला निलंबित करा, न्याय द्या, न्याय द्या, खुर्चीला न्याय द्या, उद्या दाखल गुन्हा, भ्रष्टाचार करू पुन्हा अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. या अचानक झालेल्या आंदोलनाने सर्वांचे लक्ष वेधले गेले. शेततळे कामांमध्ये गैरप्रकार करणारे कार्यकारी अभियंता श्री गोकुळ महाजन यांच्यावर एका प्रकरणात गुन्हा दाखल करण्याचे न्यायालयाने आदेश देऊनही त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न होत असल्याने आंदोलनकर्त्यांनी येत्या 7 दिवसात कारवाई न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. यावेळी जळगाव पाटबंधारे प्रकल्प मंडळ येथील अधीक्षक अभियंता श्री YK Badhane यांच्या वतीने कार्यालय अधीक्षक यांना भ्रष्ट अधिकाऱ्यांना असेच पाठबळ देत राहा असे सांगून पुष्पगुच्छ देऊन निवेदन देण्यात आले. आंदोलनात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महानगर जिल्हाध्यक्ष रिंकू उमाकांत चौधरी, सुनील माडी, डॉक्टर संग्राम सूर्यवंशी, किरण राजपूत, चेतन पवार, आकाश हिवाडे, हितेश जावडे, योगेश साडी, सचिन साळुंके, विनोद ढमाले, भल्ला तडवी, शैलेश अभंगे, खलील शेख, मतीन सय्यद, ललित चौधरी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
करणाऱ्या अधिकाऱ्याचा न्याय द्या, न्याय द्या. निलंबित करा, निलंबित करा. अरे निलंबित करा, निलंबित करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आज तापी बंधारे इथे आम्ही निषेध नोंदवला आहे. याचं कारण असं आहे की गेल्या महिन्याभरापासून तापी पाटबंधारे इथे जो घोटाळ्याचा प्रकार चालू आहे त्यासाठी आम्ही 7 दिवसांपूर्वी साहेबांना एक निवेदन दिलं होते की हे जे अधिकारी आहेत त्यांना लवकरात लवकर बडतर्फ करा किंवा त्यांचं राजीनामे घ्या, कारण माननीय न्यायालयाने सुद्धा यांच्यावर गुन्हा दाखल करा असं आदेश दिलेले आहे. त्यामुळे आम्ही आज या खुर्चीला न्याय देण्यासाठी आणि भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला घरी बसवण्यासाठी आम्ही आज हे आंदोलन केलेले आहे आणि आम्ही याकरिता परत भदाने साहेबांना सुद्धा निवेदन दिलेले आहे.
किती कोटीचा घोटाळा?
हा तर 750 कोटीचा घोटाळा आहे आणि या घोटाळ्यामध्ये एक कार्यकारी अभियंता आहेत वाघूर यांचे, त्यांचा खूप मोठा हात आहे. माझं नाव रिकू उमाकांत चौधरी, मी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष आहे.
तेवढं सांगा.